प्रियंका ही विनिता आणि मनीषा यांची एकुलती एक नणंद आहे. तिचे भाऊ आणि तिची आई दोघेही तिच्या प्रत्येक शब्दाचा आदर करतात. प्रियंका जे काही बोलते ते फक्त तिथे तिचे शब्द या घरात ऐकायला मिळतात. प्रियंका सासरच्या घरी पण स्वतःचे सगळं घर चालवत असे. ती जे म्हणेल तेच घरात होत असे. ती सासू सासऱ्याचे शब्द पाट्यावर मारायची. नवऱ्याचा तर अजिबातच ऐकत नसे. तेव्हा प्रियंका तिचा नवरा सतीशला म्हणते, ओ ऐकलत का, मला काही दिवस माहेरी राहण्याचे जायचं आहे. आणि हो, मला फोन करून परत यायला सांगू नका. माझी इच्छा होईल तेव्हाच मी परत येईन. असे बोलून प्रियंका सामान बांधून आईच्या घरी गेली. प्रियंका तिच्या माहेरी घरी येताच पहिली गोष्ट ती तिच्या आईला म्हणते की आई, यावेळी मी लवकर सासरी न जाता महिनाभर राहणार आहे. राधिकाताई आपल्या मुलीच्या बोलण्याने आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, हो गो बाळा, तुला पाहिजे तितके दिवस राहू शकतेस तू, हे घर तुझेच आहे. तेवढ्यात सुनीलचा आवाज येतो की दीदी, हे घर आजही तितकंच तुझं आहे जेवढं आमचं आहे. तुझा पण आमच्या एवढाच हक्क आहे या घरावर. सुनीलचे हे शब्द ऐकून प्रियंका म्हणाली, लग्नानंतर माझा भाऊ अजिबात बदलला नाही. हे पाहून मला खूप आनंद झाला आहे. मला वाटलं की वहिनी आल्यानंतर तू पण जोरूचा गुलाम झालास की काय. सुनील म्हणाला, नाही दीदी, तसं काही नाही. तू म्हणशील तेच होईल या घरात. नणंद प्रियंकाला पाहून दोन्ही वहिनी आश्चर्यचकित झाल्या. मोठी जाऊ विनिता लहान जावेला मनीषाला म्हणते की आज कसला दिवस उगवला आहे काय माहीत. किती दिवसाच्या सुट्टीवर आल्यात आणि परत कधी जाणार काय माहीत. आता त्याच्यासाठी रोज काहीतरी वेगळं तर करावंच लागणार. यानंतर दोन्ही न वहिनी नणंद प्रियंकाकडे येतात आणि तिला वाकून नमस्कार करतात. विनिता एकदम घाबरून हळू आवाजात प्रियंकाला म्हणते की ताई, तुम्ही आधी फ्रेश होऊन घ्या, तोपर्यंत मी तुमच्यासाठी जेवण बनवते. प्रियंका म्हणाली, हो हो, मी नंतर फ्रेश होईन, आधी मला चहा दे. यानंतर विनिता चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जाते. विनिता चहा आणून प्रियंकाला देते. काही वेळाने प्रियंका चहा पिता पिता म्हणाली, काय ग विनिता वहिनी, कसला चहा केला हा? जरा जास्त दूध टाकायचं ना, कसला पानचट चहा बनवला? जेवण तरी चांगलं तूप टाकून बनव. हे ऐकून विनिता तिथून निघून जाते. चहाचा घोट घेताना प्रियंका आई राधिकाला म्हणाली, आई, तू वहिनीला डोक्यावर पदर घ्यायला लावत नाही वाटतं आणि बघ मी एक जी पदरसुद्धा काढत नाही. माझ्या सासरच्या घरी एक मिनिटंसुद्धा पदर खाली पडला तर लाजिरवाणी गोष्ट असते. शेवटी सासरच्या घराची इज्जत राखणारी सूनच असते ना.
बरं आई, आज पदर घेत नाही डोक्यावर, उद्या साडी बदलून सूट घालतीन आणि नंतर जीन्स. अजून थोड्या दिवसानंतर तुला घरातून हाकलून देतील. राधिकाताई टेन्शनमध्ये येऊन प्रियंकाला म्हणाल्या, मी आत्ताच दोघीच्या नसा घट्ट करीन. यानंतर राधिका आणि दोन्ही सुनांना ओरडून सांगतात, विनिता, मनीषा, मी बघते की तुम्हा दोघींच्या डोक्यावर पदर नाही आणि इकडे इकडे तिकडे घरभर फिरताय. विनिता घाबरत बोलली की नाही आई, आम्ही नेहमी डोक्यावर पदर घेऊनच असतो. काय गडबडीत पडला असेल तर लक्षात नाही आलं, पण आम्ही आतापासून काळजी घेऊ. आई दोघी वहिनींना ओरडल्या हे पाहून प्रियंकाला खूप आनंद होतो. दोन्ही भाऊ संध्याकाळी घरी येताना प्रियंकासाठी तिची आवडती मँगो बर्फी घेऊन येतात. मनीषा आणि विनिता सगळ्यांना जेवण देतात. सुनील म्हणतो, दीदी आज आम्ही तुझ्या आवडीची मँगो बर्फी आणली आहे. मनीषा दीदीला मँगो बर्फी दे, फक्त तिच्यासाठी आणली आहे, आम्ही सगळे तिलाच दे, तुम्ही कोणी खाऊ नका. विनिता बोलते की आज आम्ही दोघींनी सुद्धा दीदीच्या आवडीचे सर्व पदार्थ तयार केले आहेत. प्रियंका जेवण चाखून म्हणते, असली कसली बेचव पनीरची भाजी बद बनवली आहे, याला काही चवच नाही. मी माझ्या सासरच्या घरी पनीरची भाजी बनवते तेव्हा जेवताना मान माणूस त्याच्या नकळत बोटे चाटत राहतो. प्रियंकाचे बोलणे ऐकून विते विनिता आणि मनीषा एकमेकाशी काहीतरी कुजबुज आणि म्हणतात की असे कधी होऊ शकते का की आपल्या ननदबाई आपल्यावर खुश होतील? मला काहीच कळत नाही की आपण काय करावे जेणेकरून दीदी खुश होतील. दुसऱ्या दिवशी घरी नवीन वॉशिंग मशीन पाहून प्रियंका म्हणाली, अरे तुम्ही ह्या कंपनीची सेमी वॉशिंग मशीन का घेतली? एकदा मला विचारायचं ना, माझ्या सासरी कोणती वॉशिंग मशीन आहे ते. आमच्याकडची वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवून डायरेक्ट सुकूनच बाहेर पळणी येतात, काहीच त्रास नाही. पण तुमचं कसं, मला विचारलं तर तुम्हाला कमीपणा वाटेल ना. मला विचारले नाही तर तुम्हा सर्वांचे हेच होईल. असे सारखे सारखे दोघी बहिणींना टोमणे मारत दहा प दहा ते बारा दिवस निघून जातात. प्रियंका फक्त दिखावा करत राहते, प्रत्येक गोष्टी स्वतःची प्रशंसा करत राहते. मीच किती हुशार आहे हेच दाखवत असे. एके दिवशी असेच बसलेले असताना प्रियंका मनातल्या मनात बडबडते, अरे काही मजा नाही आली, इतके दिवस झाले तरी या घरात भांडण होत नाही. यानंतर प्रियंका विनिताच्या खोलीत जाते आणि म्हणते, मी आल्यापासून पाहते की तू एकटीच सारखे काम करत आहेस. मी आईला सुद्धा सांगितले की तू नसेल तर या घराचे काय होईल. अगं विनिता वहिनी, तू पाहतेस ना मनीषा वहिनी रोज कशी छान साडी घालून ते छान मेकअप करते. मनीषा वहिनीचं या घरची सूनच शोभते आणि तुम्ही मोलकरीण वाटता. प्रियंकाचे म्हणणे ऐकून विनिता म्हणाली, दीदी तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, घरातील सर्व कामे आम्ही दोघे एकत्र मिळून करतो. प्रियंका म्हणाली, हो असेच असेल कदाचित, पण मला जे वाटले ते बोलले मी.
मी तुम्हाला? मी कालसुद्धा पाहिलं की मी नुसतं आम्हा तुम्हाला ऑर्डर देत होती आणि स्वतः मात्र बसली होती. बघा, तुम्हाला हे आवडत असेल तर मी काय म्हणू शकतो? असे म्हणून प्रियंका विनिताच्या रूममधून जाते. दहा मिनिटांनंतर प्रियंका मनीषाच्या खोलीत जाते आणि तिला म्हणते, अहो वहिनी, जरा विश्रांती घ्या की सारखं काय काम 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 करून अगदी थकून गेलाय. तुम्ही आरशात चेहरा बघितला का, कसा कोमेजलाय. मनीषा म्हणाली, काय करू दीदी, मला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. प्रियंका म्हणते, एवढं सगळं तूच करतेस तरी विनिता वहिनी म्हणत होत्या की मनीषा नुसती बसून असते, मग मलाच घरातील सगळे कामं करावी लागतात. मनीषा म्हणाली, मी विनिताला ताईला माझी बहीण मानते. आम्ही घरातील आम्ही दोघे करतो करायचं, तरी देखील त्या असं का काय बोलू लाग शकल्या. आता मी पण बघते की घरातील काम कोण करते. हे ऐकून मनीषा मनातल्या मनात हसत हसत मनी मनी प्रिय मनीषाच्या खोलीतून बाहेर पडते आणि म्हणते, आता येईल खरी मजा, या घरात फुकटात चित्रपट बघायला मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघीही नेहमीप्रमाणे लवकर उठतात, पण दोघीही एकमेकाशी बोलत नाही. आपापल्या कामात व्यस्त होतात आणि दोघीही नाश्ता करायला स्वयंपाकघरात जात नाही. नाश्त्याच्या वेळी सर्वजण टेबलावर बसतात आणि नाश्ता येण्याची वाट बघत असतात, परंतु विनिता आणि मनीषा त्यांच्या खोलीतून बाहेर पडत नाही. राधिका आवाज देते, विनिता, मनीषा, कुठे राहिल्या तुम्ही दोघी? नाश्ता मिळेल का आम्हाला? माझी मुलगी रोज इथे येते का? भूक लागली तिला, लवकर नाश्ता घेऊन त्या. सासूबाईचे म्हणणे ऐकून दोघेही आपापल्या खोलीतून बाहेर येतात. मनीषा म्हणाली की तुमची लाडकी सून विनिता बनवेल नाश्ता, मी फक्त घरात बसूनच राहते, मग मग जो काम करतो त्याला करायला सांगा की. मनीषाचे बोलणे ऐकून विनिता म्हणते की आई, तुमची आवडती सून सगळी कामं करते, मी फक्त बसूनच राहते ना, मग मी कशाला काम करू? मनीषा आणि विनिता आता एकमेकाशी जोरजोरात भांडू लागल्या. मी किचनमध्ये जाणार नाही असं बोलून भांडत होत्या. त्याची भांडण पाहून प्रियंकाला मनातून खूप आनंद झाला होता. तिची कालची भांडणं लावण्यासाठी सगळी मेहनत फाडाशी आली होती. दोन्ही सुनाची अशी भांडणे ऐकून राधिका म्हणते, अरे गप्प बसा दोघी, आज तुम्हा दोघींना काय झाले की काय? तुम्ही कधीच अशा भांडत नाही. यानंतर राधिकाताई सुनी सुनीलला म्हणाल्या, तू हॉटेलमधून नाश्ता मागव. राधिका म्हणाली, विनिता दुपारचे जेवण बनवेल आणि मनीषा रात्रीचे जेवण बनवेल. सासूबाईचे म्हणणे ऐकून विनिता म्हणाली, आई, मला काहीच अडचण नाही, पण आता मी मनीषासोबत नाश्ता करू शकत नाही. मनीषा पण बोलली, मलाही तुमच्यासोबत नाश्ता करायला रस नाही. त्यानंतर दोघी आपापल्या खोलीत जातात. राधिका म्हणाली, आज या दोघींना काय झाले ते मला काहीच कळत नाही. दोघी अशा कशी कधीच वागत नाही. प्रियंका म्हणाली, अगं आई, तू त्या दोघींना खूपच डोक्यावर चढवून बसवलंय, त्याचेच हे परिणाम आहे. माझ्या सासरी जर कोणी असं केलं तर माझ्या सासूबाई त्याला खाऊन टाकतील. आणि त्या दोघींनी स्वयंपाकघरातला रणांगणात बनवून टाकलं. प्रियंका पेटलेल्या आगीत तेल ओतून अजूनच विनिता आणि मनीषामध्ये भांडण लावण्याचं काम लावत असे. दोघींनाही एकमेकाचे तोंड पाहावेसे वाटत नाही. आता घरातील रोजचा त्रास पाहून राधिकाताई म्हणाल्या, माझ्या या हसत्या खेळत्या घराला कोणाची नजर लागली असेल मला कळतच नाही. एके दिवशी प्रियंकाचा नवरा सतीशला फोन करतो आणि सांगतो की मी उद्या तुला घ्यायला येतो. मला माहीत आहे तू स्वतः तर येणार नाहीस, तू तिथेच बसून राहशील म्हणून मी घ्यायला येतोय. संध्याकाळी जेवताना प्रियंका घराच्या घरच्यांना सांगते, आई उद्या संध्याकाळी सतीश मला घ्यायला येणार आहे. राधिकाताई म्हणाल्या, असं अचानक का? मी तुला पाठवायची तयारी केली नाही. मला माहीत असते तर बाजारातून कपडे आणले असते. सुनील म्हणाला, मग काय झाले, तू दीदीला पैसे दे, ती स्वतः तिच्या सासरी जाऊन तिच्या आवडीचे कपडे घेईल. प्रियंका म्हणाली, आई माझ्याकडे नेहमी चार पाच हजार रुपये असतातच. माझा नवरा मला कधीच पैसे कमी पडू देत नाही. पण आई आता तू असं म्हणत आहेस तर मग मी कसं नाकारू? मोठ्याचा आशीर्वाद कोणी कसं नाकारू शकतो? तू देशील ते पैसे घेईन मी. सगळेजण सगळेजण जेवण करून झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सतीश संध्याकाळी ऐवजी सकाळीच प्रियंकाच्या आई वडिलांच्या घरी पोहोचतो. सतीशला पाहताच प्रियंका म्हणाली, तुम्ही सकाळीच का आलात? संध्याकाळी येणार होता ना? सतीश म्हणाला, तू काही बहाणा करण्याच्या आधीच ने तुला घ्यायला आलो. सतीश राधिकाकडे प्रियंकाची तक्रार करतो की घरात नीट राहत नाही, घरी मोठी माणसं असली तरी डोक्यावर पदर घेत नाही, घरातील काम पण करत नाही, फक्त टी व्ही मोबाईलवर बसते. माझ्या आई आणि वहिनीच हीच भांडण लावून देते. तुम्ही पण सावध राहा, तुमच्या मुलीपासून ती आधी भांडण लावून देते आणि मग नंतर मजा बघत असते. राधिकाताई सतीशरावांना म्हणतात की अहो जावई बाबू, तुम्ही खोटं काय बोलताय? प्रियंका तर म्हणते की घरची सगळी कामं तीच करते आणि घरात नेहमी डोक्यावर पदर असतो. आई मी ती फक्त नाटक करते, असं काही नाही. ती घरात आमचा कोणाचाच आदर करत नाही. सतीशचे बोलणं ऐकून विनीता आणि मनीषाला समजते की हे प्रियंकानेच आपल्या घरात भांडण लावले आहे. विनीता मनीषाला सांगते, दीदीनेच मला तुझ्या विरुद्ध भडकवले होते. मनीषा म्हणाली, मलाही दीदीनेच तुमच्या विरुद्ध भडकवले होते. आता घरातील प्रत्येकाला समजले की दोन सुनाच्या भांडणाचे कारण कोण आणि काय आहे. हे सगळं संभाषण ऐकून राधिका रागाने प्रियंकाला म्हणते, मूर्ख मुली, तुझ्या आईच्या घरी असं भांडण लावताना तुला लाज नाही वाटली? आता मी तुला एक मिनिटही इथे राहू देणार नाही. आणि जो हो आणि जावई बापू, आमचं चुकलं, आम्ही तिला चांगलं वळण नाही लावू शकलो. तुम्हाला जमलं तर तिला नक्की सुधारा. प्रियंका नाही सुधारली तर तिला आमच्या घरी कधीच पाठवू नका.
तिला तिच्या सासरीच राहू द्या. सतीश प्रियंकाला घेऊन गेल्यानंतर मनीषा आणि विनिता एकमेकाची माफी मागतात आणि पूर्वीप्रमाणेच सारखं राहू लागतात. राधि राधिकाताई आपल्या गोकुळात मुलं आणि सुनासह आनंदाने राहू लागतात. तुम्हाला गोष्ट कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूला करायला विसरू नका. अशाच नवनवीन गोष्टीसोबत आम्ही तुम्हाला भेटू. धन्यवाद.